कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गुहागर विधानसभा मतदारसंघाचे आमदार भास्कर जाधव यांच्या नाराजीची चर्चा काही दिवसापासून जोर धरून होती, परंतु त्यांनी काल पत्रकार परिषद घेऊन या नाराजीच्या चर्चांना पूर्णविराम दिला होता. परंतु आज गुहागर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार विनय नातू यांनी भास्कर जाधवांच्या नाराजीबद्दल तोंड सुख घेतले आहे. पाहुयात काय म्हणाले आहेत विनय नातू.
असं आहे की ज्या ज्या पक्षात ते राहिले, पूर्वी बाळासाहेब असताना त्यांनी ना न्याय दिला नाही म्हणाले, मग sharad pawar आंनी न्याय दिला नाही म्हणाले, मग परत शिवसेनेमध्ये आले आणि आता परत निवडणुकीच्या आधी पण शिवसेनेविरुद्ध नाराजी, निवडणुकीनंतर पण शिवसेनेविरुद्ध नाराजी. म्हणजे निवडून आलं की नाराजी व्यक्त करणं आणि पुन्हा काहीतरी कुठेतरी दुसरीकडे जाऊन आपल्याला निवडून कसं येता येईल याच्याकरताच असं बघणं, याच्याकरता ही एक वेगळी प्रवृत्ती आहे आणि ही प्रवृत्ती या पुढच्या काळात राजकारणात टिकणार नाही. आता पूर्ण बहुमतातलं राजकारण सुरू झालेलं आहे. प्राणी आणि कार्यकर्ता एवढा तो फरक राजकीय नेत्यांना समजला पाहिजे. कार्यकर्त्याला प्राण्यांची उपमा द्यायला लागली तर तो प्राण्यांचा अपमान होईल असं मानती स्थिती आहे.